Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी देवळा गावामध्ये स्वदेश फाउंडेशन व आदिवासी गाव विकास समिती देवळा यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण विभागीय मूल्यावलोकन PRA हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी गावातील मंडळींनी स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 1.5-2 महिन्यांपासून गावामध्ये एक गाव एक रंग, कर्मचाऱ्याचे व्यवस्थापन, गावातील नियमित साफसफाई असे सर्व उपक्रम सुरू केले होते. कारण पुढे जाऊन जी आदर्श गावाची संकल्पना होती ती लोकांच्या मनामध्ये रुजावी, त्यांना त्यांचं महत्त्व कळावं याच हेतूने गावामध्ये स्वदेश फाउंडेशनच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनातून या सर्व गोष्टी चालू होत्या. आणि मग शेवटी संस्थेला विश्वास बसला की खरोखरच या गावातील लोकांना त्याची जाण आहे आणि म्हणून मग प्रत्यक्ष काम सुरू व्हावं यासाठी 3 दिवसाचा कृती आराखडा तयार करून दिनांक 16 एप्रिल रोजी भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करून गावामध्ये सुरुवातीलाच मुख्य प्रवेशद्वार उभारून जागोजागी कमान्या बनवून त्यांना पताके लावून मुख्य प्रवेशद्वारापासून ते शेवटच्या घरापर्यंत रांगोळीच्या सप्तरंगात गावाचं रूपडं एका वेगळ्या रंगात उठून दिसत होतं. सर्व महिलांना पिवळ्या रंगाच्या साड्या, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या आशयाच्या वेगवेगळ्या पाट्या, गावातील सर्व नोकरदार वर्गांच्या नावाच्या पाट्या, मुलगी वाचवा मुलगी शिकवा असे अनेक विषयाचे उपक्रम राबवले गेले. गावाच्या मेन गेटपासून रॅली काढून त्यामध्ये आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे नृत्य असतील, यामध्ये सांभाळ नृत्य, पावरी नृत्य, जनजागृती करणारे विचार असतील ते या रॅलीच्या माध्यमातून मांडण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांचे स्वागत, मार्गदर्शक, शेतकरी मीटिंग, युवक मीटिंग, वृद्धांची मीटिंग, किशोरवयीन मुलींची मीटिंग, गावातील प्रत्येक कुटुंबाचा सर्वे करण्यात आला आणि पुढील 3 वर्षात कोणकोणती कामे करावयाची आहे त्याचा आराखडा तयार करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.